नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी गजानन गवळी, सामाजिक कार्यकर्ता. मित्रांनो, लोकशाही आणि हुकुमशाही यासाठी मी हा व्हिडिओ आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आपण लोकशाहीत जगतोय की हुकुमशाहीमध्ये हे आपण ठरवलं पाहिजे. आपण स्वातंत्र्य होऊन जवळपास किती वर्ष पूर्ण होऊन गेले, आपण स्वातंत्र्य झालोय का? आणि स्वातंत्र्य झालं असेल तर आपल्याला या अडचणींना सामोरं का जावं लागतं? मित्रांनो, प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतोय. प्रजासत्ताक दिन नावातच प्रजाची सत्ता म्हणजे प्रजेला मिळालेले स्वातंत्र्य, ही नेमकं आपल्याला स्वातंत्र्य मिळालंय का? आणि मिळालं जर असेल तर का हो आपल्याला जिल्हा परिषद शाळेत चांगलं शिक्षण, दर्जेदार शिक्षण आपण म्हणल्याप्रमाणे मिळत नाही? आणि शिक्षण न मिळाल्यामुळे काय काय तोटे आपल्याला सहन करावे लागतात? साधे तुम्ही तहसीलमध्ये जा, एस डी एम ऑफिसला जा, तुम्हाला चांगल्या पद्धतीची स्वातंत्र्य असेल अशी वागणूक आपल्याला मिळते का? का आपल्याला सातबाऱ्यामध्ये दुरुस्तीचे पैसे द्यावे लागतात? डी पी आणायची असेल तर का पैसे भरावे लागतात? डी पीचं ऑइल टाकायचं असेल डी पीमध्ये तर आपल्याला का पैसे भरावे लागतात? रॅशनमध्ये नाव ॲड करायचं का आपल्याला त्या ठिकाणी पैसे द्यावे लागतात? मग आपण खरंच स्वातंत्र्य आहेत का? याला एकच उत्तर आहेत मित्रांनो, प्रत्येक गावामध्ये शासनाचे म्हणजे आपले पैसे खर्च होतात जिल्हा परिषद शाळेसाठी कमीत कमी दहा ते पंधरा लाख रुपये एका महिन्याला शाळेसाठी, एका शाळेसाठी दहा ते पंधरा लाख एका महिन्याला. आणि तो त्या खर्चाचा उपयोग आपल्याला काय? तर तो उपयोग करून जर घ्यायचा असेल तर प्रत्येक गावातील समितीने, प्रत्येक गावातल्या जागरूक नागरिकाने, सरपंच, ग्रामसेवक या सगळ्या मंडळींना मी विनंती करतोय, नऊ तरुणांना मी विनंती करतोय, आपल्या प्रत्येक गावाची शाळा ही सुशिक्षित झाली पाहिजे. हे सांगण्याचं काम आलं नाही पाहिजे. याचं कारण असं आहे, शिक्षकांना हे सगळं माहिती आहे. न्याय कशाला म्हणतात हे कलेक्टरला माहिती आहे, तहसीलदाराला माहिती आहे, एस डी एमला माहिती आहे. मग सामान्य जनतेला हे माहिती होऊ द्यायचं नाही का? न्याय कशाला म्हणतात, अन्याय कशाला म्हणतात हे माहिती होऊ द्यायचं नाही का? आणि माहिती हो जर होऊ द्यायचं असेल तर जिल्हा परिषदेच्या शाळा या चांगल्या पद्धतीने तुम्ही स्ट्रॉंग त्याच्यावर कुठेतरी कार्य केले गेलं पाहिजे. जिल्हा परिषद शाळेचा शिक्षक शिकवतो का, हेडमास्टर काय करतोय, ह्या सगळ्या गोष्टीचं लक्ष केंद्रित जर करायचं असेल, ही गावानं तर करायचंच, पण वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सुद्धा हे केलं पाहिजे. यासाठी मी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आत्मदहनाचा इशारा प्रशासनाला दिलेला आहे. प्रशासन का असं वागतंय, का ही वेळ सा जनसामान्य व्यक्तीवर येते, ही वेळ येऊ नये यासाठी मी मुद्दा म्हणून मी विनंती करतोय मित्रांनो, आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळा चांगल्या झाल्या पाहिजे, शिक्षक चांगले वर्गावर आले पाहिजे, चांगले शिकवलं पाहिजे, गृहपाठ दिला पाहिजे, दररोज रिव्हिजन झालं पाहिजे, तरच मुलं बनतील. आणि पहिली, दुसरी, तिसरी, चौथी हे शिक्षण जर चांगलं झालं नाही तर दहावी, बारावी, पंधरावी हे शिक्षण योग्य होणार नाही. पा घराचा पायाच जर कमकुवत असला तर वरती कितीही स्लॅब टाकले तर ते कोसळल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी विनंती करतोय मित्रांनो, गावकऱ्यांना आणि तालुक्यातील सर्व लोकांना, जिल्ह्यातील लोकांना, राज्यातील लोकांना मी विनंती करतोय की जिल्हा परिषदेच्या शाळात जनसामान्य लोकांची मुलं जातात आणि ते शिकले पाहिजे, यासाठी या गोष्टीवर आपण लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. त्याच वेळेस आपल्याला अन्याय, लोकशाही, हुकुमशाही हे कळेल. अन्यथा जी शिक शिकलेली मंडळी आहे, चांगली शिकलेली मंडळी आहे, हे तुम्हाला फसवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपणास मी विनंती करतोय, गरिबांची मुलं त्या शाळेत गेली पाहिजे, दररोज पाठवली पाहिजे आणि शिक्षकांनी त्या ठिकाणी शिकवलं पाहिजे. आणि शिकवत जर नसेल आपण त्याची चौकशी केली पाहिजे. आणि जर चौकशीत असं आढळलं की ही मुलं खरोखरच म्हणजे शिक्षण घेण्यास तयार आहे, परंतु शिक्षक शिकवत नाही, वर्गावर येत नाही, गृहपाठ तपासत नाही, हे जर निदर्शनास आलं, याची तक्रारी झाल्याच पाहिजे. आणि तक्रारी करून चालणार नाही नुसत्या, त्या तक्रारीचा पाठलागसुद्धा आपण करून योग्य न्याय मिळवून घेतल्याशिवाय आपण राहिलं नाही पाहिजे. ही मी प्रत्येक गावकऱ्यांना विनंती करतोय मित्रांनो, हीच विनंती आपणास करतोय आणि नक्कीच आपण या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष द्याल हीच अपेक्षा सुद्धा मी या ठिकाणी करतोय आणि थांबतोय मित्रांनो. धन्यवाद.